मित्र हो नमस्कार. महायुतीच्या सरकारचं आणि त्यांच्या मंत्र्यांचं खरंच काहीही खरं नाही बघा. अहो, एकतर हे मंत्री रोज विरोधकांच्या हातात आयतं कोलीत नेऊन देत आहेत. बघा, महाराष्ट्रापुढे असलेले प्रश्न, जनतेच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या समस्या, महिलावरील अत्याचार, अनेक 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 अशा कुठल्या सुद्धा म्हणून मुद्द्यावर गोष्टीवर चर्चाच होत नाही. रोज जी चर्चा होते आहे ती सरकार पक्षातील आमदारांच्या, नेत्यांच्या किंवा मग एखाद्या मंत्र्यांच्या गैरकृत्याची. रोज तेच, रोज तेच, तेच ते. वैतागलेला आहे महाराष्ट्र, कंटाळलेला आहे महाराष्ट्र. महायुती म्हणून एकत्र राहतात आणि आपल्याच मित्राचे कपडे कसे फाटतील किंवा कसे फाडता येतील याची पुरेपूर व्यवस्था करताना, काळजी घेताना अनेक नेते दिसतात महायुतीमध्ये. आणि मग विरोधकांनी हल्ला करायची काय गरजच उरत नाही ना हो. महायुतीतच अंतर्गत कशा कुरघोड्या, कशा लाथाळ्या सुरू आहेत बघा. अशा घटना म्हणजे खरं तर सांगायचं तरी किती हो, रोज नव्या घटना, रोज नव्या घटना. पण आजच्या पुरतं आपण अजित पवार पक्षाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल बोलूया. हे महोदय जसे मंत्री झाले आहेत तेव्हापासून एकामागून एक, एकामागून एक वादग्रस्त वक्तव्य करीत सुटलेले आहेत. अहो, त्यांना एवढं कृषी मंत्रीपद मिळालं, संकटातल्या शेतकऱ्यांसाठी काही करून दाखवण्याची आयती संधी त्यांना मिळाली होती. पण हे महाशय कृषी मंत्री पदाला काय म्हणाले? ओसाडगावची पाटीलकी. झालं, त्यावर बरीच टीकाही झाली त्यांच्यावर. आता त्यानंतर नुकसानीचे पंचनामे करायची वेळ आली तेव्हा हे महोदय काय म्हणाले, आता मी काय ढेकळाचे पंचनामे करू का? त्यानंतरच्या एका वक्तव्यात तर त्यांनी शेतकऱ्यांना चक्क भिकारी ठरवलं. आणि हे कृषी मंत्री आता ते पुन्हा रबी प्रकरणात वादग्रस्त ठरले आहेत. अधिवेशन सुरू असताना कुठला मंत्री सभागृहात बसून मोबाईलवर रमीचा ऑनलाईन जुगार खेळेलो, त्यांचे व्हिडिओ आले. अर्थातच त्यांनी हा आरोप फेटाळून लावला. चोहोबाजूनी त्यांच्यावर एवढा हल्ला झाला की ते आता राजीनामा देतील असं अनेकांना वाटलं, कारण त्यांनी अचानक एक पत्रकार परिषद बोलवली, लोकांना वाटलं राजीनाम्यासाठी, पण तसं काही घडलं नाही. अहो, त्यांनी निर्माण केलेल्या प्रश्नाला काही उत्तरं देण्याच्या ऐवजी त्यांनी पुन्हा एक वादग्रस्त विधान केलं आणि त्यातून पुन्हा आणखी नव्या प्रश्नाचा जन्म झाला. आपल्या विरुद्ध एवढं वादळ उठलेलं असतानाही त्यांनी थेट आपल्याच सरकारचे वाभाडे काढले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं नाही, थेट आपलं सरकारच भिकारी आहे असं सांगून त्यांनी आपल्या सरकारचे कपडे फाडले, वाभाडे काढले, वस्त्रहरण केलं. अहो, ज्या सरकारमध्ये ते आहेत त्याच सरकारला त्यांनी भिकारी म्हटलं.
मग इतरांनी म्हणायची आवश्यकता कुठे राहिली आता? शेतकऱ्याकडून शासन 1 रुपये घेतं, सरकार शेतकऱ्यांना 1 रुपया देत नाही, म्हणजे भिकारी कोण आहे? शासन भिकारी आहे, शेतकरी नाही, असं वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केलं. आपल्याच सरकारची इज्जत त्यांनी चव्हाट्यावर आणली. अर्थातच सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांना हे चांगलंच झोंबलेलं दिसतंय. फडणवीस म्हणाले, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय बोलले हे मी ऐकलेलं नाही, पण त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. पण हे सांगताना फडणवीस यांची देहबोली मात्र काही वेगळे संकेत देत होती. मंत्र्यांचं वक्तव्य चुकीचं असेल, पण वारंवार असं चुकीचं बोलणाऱ्याला एवढं महत्वाचं मंत्रिपद देणं हे सुद्धा चुकीचं नाही का? मग ही चूक कुणी केली हो फडणवीस साहेब? शेतकऱ्यांचा अपमान करणारा, त्यांना भिकारी म्हणणारा कृषी मंत्री कसा असू शकतो या महाराष्ट्रात? आपल्या सरकारला भिकारी म्हणणारे त्याच सरकारमध्ये मंत्री कसे काय असू शकतात आणि याला जबाबदार तरी कोण? याचे उत्तर तर आधी शोधायला पाहिजे. कृषी मंत्र्यांना निष्क्रिय म्हटलं, त्यांना बदला दुसरा मंत्री द्या म्हटलं तर महायुतीचे गुंड शेतकऱ्याच्या पोरांना बेदम मारहाण करतात. आणि मग काय फडणवीस फक्त म्हणतात हे चुकीचं आहे, त्यांनी तसं बोलायला नको, यांनी असं करायला नको, मंत्र्यांनी तसं वागू नये वगैरे वगैरे आणि वगैरे. अहो सगळी बोलाची कढी आणि बोलाचा भात कुठवर चालणार हे? विरोधकांनी सरकारला जर असं भिकारी वगैरे असं म्हटलं असतं तर केवढा अकांड तांडव केला असता ना हो, सहन केलं असतं का यांनी? तुम्ही सांगा मित्रांनो, महायुतीमध्ये हे सगळं चाललंय तरी काय? इथं शेतकऱ्याची किंमत नाही, इथं गरिबाची किंमत नाही, इथं महाराष्ट्राची चिंता कोणाला उरलेली नाही, इथं फक्त सत्ता खुर्ची, आपसातलं अंतर्गत लाथाळीचं राजकारण. काय म्हणाल मित्रांनो तुम्ही? जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.